यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवार साजरा होणार आहे. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटे एम ते दुपारी दुपारचा एक वाजून चोवीस मिनिटेपर्यंत. या दिवशी भद्राकालाचा प्रभाव नाही, त्यामुळे सकाळी बिफोर आफ्टरनून मध्ये राखी बांधणे पूर्णपणे शुभ आहे. मंगळ ग्रह अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कन्या राशीत प्रवेश करतो. शनी मंगळयुक्ती महा राजयोग रक्षाबंधनाच्या दिवशी विशेष शुभ मानली जाते, जी काही राशींना आर्थिक व वैयक्तिक लाभ देते. काही लेखांनुसार या दिवशी ग्रहांची स्थिती सामान्यतः सर्वतोमुखी आणि शुभ आहे, ज्यामुळे राखी करणे विशेष फलदायी ठरते. दोन हजार पंचवीस मध्ये मंगळ ग्रह अशुभ स्थानी आहे असा कोणताही पक्का दावा समर्थनीय स्रोतांमध्ये सापडत नाही. उलट ग्रहस्थिती अनुकूल आहे आणि रक्षाबंधनासाठी योगशिवाय शुक्र, बुध, सूर्य यांच्या युतीमुळे हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ आहे.
राखी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तात बांधावी. याच दिवशी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन एकत्र साजरे होतात. दुपारी दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे नंतर भद्रा काळ येतो, त्या अगोदर राखी बांधणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास रक्षाबंधन योग असताना बंध बांधावा. बहीण भावाला राखी बांधते, ती भावाच्या दीर्घायुष्य, रक्षण आणि समृद्धीसाठी प्रार्थना करते. भाऊ तिला आजीवन रक्षणाचे वचन देतो आणि तिला काहीतरी भेटवस्तू, गिफ्ट देतो. राखी बांधताना म्हणायचा मंत्र पेक्षा जास्त, येन बद्धो बलिर्राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वांपी बध्नामी रक्षे माचल माचल. अर्थ, ज्या रक्षासूत्राने राजा बलीला बांधलं होतं त्या रक्षासूत्राने तुला बांधतो. हे रक्षा, तू कधीच हलू नकोस. राखी कोणत्याही रंगाची चालते, पण पिवळा, केशरी, लाल आणि सोनेरी धागा शुभ मानले जातात. जर शक्य असेल तर तुळशी, कुंकू, अक्षता, नारळ या गोष्टीसह राखी बांधावी.